विधानसभेच्या एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास जागा लढण्यावर भाजपा ठाम, तर शिवसेना राष्ट्रवादीला एकशे पंचवीस ते एकशे तीस जागा, सूत्रांची जय महाराष्ट्राला माहिती. किती जागा पडणार याचा अमित शहा आढावा घेत आहेत. शहांच्या महाराष्ट्र दौऱ्याला जयंत पाटलांचा खोचक टोला. अक्षय शिंदेचा मृत्यू अतिरक्तस्रावाने, डोक्याला गोळी लागल्याने मृत्यू, शवविच्छेदन अहवालात नमूद. नातेवाईक अक्षयचा मृतदेह ताब्यात घेणार. नराधम अक्षयच्या मृत्यूनंतर मुंबईत फलकबाजी, फलकबाजीच्या माध्यमातून मविआला डिवचलं. तिसरी आघाडी विधानसभेत महाशक्ती म्हणून समोर जाणार, विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार, आमदार बच्चू कडू यांचा दावा. कंत्राटी भरती विरोधात शिक्षक संघटना एकवटल्या. राज्यातील चाळीस हजार प्राथमिक शाळा बुधवारी बंद, पावणे दोन लाख प्राथमिक शिक्षक सामूहिक रजेवर. गुरुवारी पंतप्रधान मोदी पुण्यात, स्वारगेट ते कात्रज मेट्रो मार्गाचे मोदींच्या हस्ते भूमिपूजन. दौऱ्यादरम्यान पंचवीस सव्वीस सप्टेंबरला खासगी उड्डाणांना मनाई. पुणे आणि रायगडला हवामान खात्याचा सतर्कतेचा इशारा, तर मुंबई, पालघर, रत्नागिरी, नाशिकमध्येही जोरदार पावसाचा अंदाज.